पीक विमा कसा काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी तो किती सुरक्षित आहे? I am D म्हणजे भारतातील हवामान विभाग शेतावर पडणारा पाऊस, तापमान, वारा आणि गारपीट यांचे रिअल टाइम डेटा सतत पुरवतो. या डेटाच्या आधारे शेतकऱ्यांच्या पिकांवरील संभाव्य नुकसान निश्चित केले जाते. यात शेतकरी माहिती कशी जोडली जात असेल, तुम्हाला शंका येईल. परंतु शेतकऱ्यांची माहिती, जसे की पीक प्रकार, लागवड क्षेत्र आणि बँक अकाउंट नंबर, विमा कंपनीच्या सिस्टमशी जोडली जाते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याची माहिती सुरक्षित आणि ट्रॅक करण्यायोग्य राहते. यासाठी त्यांनी अगोदर काही ट्रिगर व्हॅल्यू सेट केल्या आहेत, म्हणजे किती पाऊस किंवा उष्णता पडली ते सिस्टममध्ये आधीच ठरवलेल्या ट्रिगर व्हॅल्यूज आहेत. उदाहरण, धानाच्या पिकासाठी पाऊस पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी किंवा दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पडल्यास नुकसान निश्चित मानले जाते. गहूसाठी पाऊस चाळीस मिलीमीटरपेक्षा कमी किंवा एकशे ऐंशी मिलीमीटरपेक्षा जास्त पडल्यास, भाजीपाला चाळीस डिग्रीपेक्षा जास्त किंवा पाच डिग्रीपेक्षा कमी तापमानात, फळांवर ओला वीस मिलीमीटरपेक्षा जास्त पडल्यास आणि उसावर पाऊस दोनशे पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त पडल्यास सिस्टम आपोआप क्लेम तयार करते. एकदा सिस्टमने हे फिक्स केले की या क्लेमनंतर पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जातात. कोणतेही पंचनामे किंवा अतिरिक्त तपासणीची गरज नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई पटकन मिळते आणि आर्थिक सुरक्षितता सुनिश्चित होते. यामुळे आपले वेळ वाचतो, पंचनामा अशा गोष्टीपासून सुटका होते. हवामान आधारित पीक विमा शेतकऱ्यांना वेळेवर मदत करतो, पारदर्शकता वाढवतो आणि शेतकऱ्यांसाठी सुरक्षित भविष्य सुनिश्चित करतो. म्हणून मित्रांनो, या आधुनिक विमा प्रणालीमुळे आता शेतकरी अधिक आत्मविश्वासाने शेती पिकवू शकतो आणि हवामान बदलांपासून सुरक्षित राहतो.